लोकशाही सुदृढ करायची असेल तर निवडणूक स्वच्छ व पारदर्शक होण्याची गरज असते. त्यासाठी शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना लोकशाही शिक्षण देण्याची आवश्यकता असते. त्यामुळे आगामी काळात विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. निवडणूक म्हणजे काय, मोठी माणसं मतदान कसं करतात, ई व्ही एम मशीन कशी असते, मतमोजणी कशी करतात, शाई का लावतात आणि एकूण प्रक्रिया कशी असते, असे अनेक प्रश्न विद्यार्थी शाळेतील शिक्षकांना सतत विचारत असतात. त्यावेळी इचलकरंजी येथील बालाजी विद्या मंदिर शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया प्रत्यक्षात राबवण्याची प्रक्रिया राबवली. दुसरी ते चौथीपर्यंतच्या प्रत्येक वर्गासाठीची विविध पदं सांगून वर्गस्तराची निवडणूक घेण्यात आली. यात शिक्षण, परिपाठ, आरोग्य, पाणीपुरवठा, स्वच्छता, भोजन, माहिती तंत्रज्ञान, क्रीडा, वनमंत्री अशी पदं निवडली गेली. सोबतच त्यांची कामं सांगून जबाबदारी देण्यात आली. या पदासाठी निवडणूक घ्यायची तयारी केली आणि या पदासाठी विद्यार्थी उमेदवार इच्छुक होते, त्यांना प्रचार करण्यासाठी वेळ दिला. वोटिंग मशीन ॲपद्वारे ई व्ही एम तयार करत त्यात फोटोसह उमेदवार यादी तयार करून घेतली. बॅलेट बटन दाबल्यानंतर पसंतीच्या उमेदवाराच्या पुढील बटन दाबल्यानंतर हिरवा लाईट लागतो आणि विशिष्ट आवाज येतो हे सर्वांना सांगून नंतर प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रिया सुरू केली. शाळेतील विद्यार्थ्यांनी मतदानात भाग घेतला. यावेळी मार्कर पेनने बोटावर शाई लावली. विद्यार्थी खूप उत्सुकतेने या प्रक्रियेत सहभागी झाले होते. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना कामं कशी करायची, शिक्षकांना मदत केव्हा करावी, शिस्त व स्वच्छता ठेवण्यासाठी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्याध्यापक सोनिशा सूर्यवंशी यांनी केलं. आज मतदान मशीन कसं काम करतं आणि मोठी माणसं कसं मतदान करतात हे शाळेतील सरांनी घेतलेल्या कार्यक्रमामुळे आम्हाला समजलं. आम्हाला मतदान करताना खूप मजा वाटली, वेगळा अनुभव आम्हाला मिळाला असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. लहानपणापासूनच लोकशाहीचे धडे शाळेतच दिले तर विद्यार्थी जागरूक नागरिक तयार होतील. मोबाईल इंटरनेटचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शालेय मंत्रिमंडळ तयार केल्याचा आम्हाला आनंद होत आहे असं मुख्याध्यापक सोनिशा सूर्यवंशी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून अर्जुन धुमाळे.
नुकत्याच शाळा सुरू झाल्या आहेत आणि शाळेमध्ये वारं सुरू झालं ते वर्ग मंत्रिमंडळ निवडायचं. आणि मग मुलांच्या कल्पनेतून हे सुचलं की निवडणूक पद्धतीनं आपण मंत्रिमंडळ निवडूयात. शिक्षकांनी नुकतीच इलेक्शन ड्युट्या केलेल्या आहेत, त्यामुळं त्या पार्श्वभूमीवर आधारित सर्व शिक्षकांनी वर्गातील मुलांना निवडणूक कामकाजाची सर्व माहिती दिली आणि खरोखर सर्व मुलांनी प्रचार करण्यापासून मतदान अधिकारी क्रमांक एक असेल, दोन असेल, तीन असेल किंवा मतमोजणी करण्याचं काम असेल, ही सगळी कामं मुलांनी स्वतः केली. अर्थातच या सगळ्या कामामध्ये सर्व शिक्षकांचं प्रोत्साहन लाभलं, सर्व शिक्षकांचं मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे. आणि श्री बालाजी विद्या मंदिर इचलकरंजीच्या या छोट्याशा उपक्रमातून निश्चितच मला असं वाटतं की या मतमोजणीच्या उपक्रमातून उद्याचे भावी आमदार, खासदार घडतील यात शंका नाही. आणि मतदान प्रक्रियेच्या या कामकाजासाठी आणि या उपक्रमासाठी मी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.